टाळ्या, टाळ्या झाल्या पाहिजे, सर्वांनी टाळ्या वाजवायच्या.
सह्याद्री मातीचा कणकण सदा हे गाणार. सह्याद्री मातीचा कणकण सदा हे गाणार. माझ्या राजाचं, माझ्या राजाचं, माझ्या राजाचं, माझ्या राजाचं, माझ्या राजाचं राजपण काल होतं आज उद्या राहणार. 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 शिवशंकराचा तू अवतार, हाती घेऊन भवानी तलवार, नर राक्षसांचा करुनी संहार, धरणी मातेचा तू केला उद्धार. जय देव जय देव जय शिवराया.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. टाळ्या, टाळ्या झाल्या पाहिजे. खरोखर छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून या गाण्यातर्फे आपल्याला मानाचा मुजरा केलेला आहे. सुंदर असा डान्स या ठिकाणी सादर करून छत्रपती शिवाजी महाराजांना मुजरा केलेला आहे. आणि या गाण्यासाठी अश्विनी अमोल भागणे यांच्याकडून 100 रुपये देणगी आलेले आहे. शिवाजी दळवी यांच्याकडून 100 रुपये देणगी आलेले आहे. मारुती माने यांच्याकडून 100 रुपये देणगी आलेले आहे. मिताली मंगेश भागणे यांच्याकडून 100 रुपये देणगी आलेले आहे. आणि हरिश्चंद्र भागणे यांच्याकडून 100 रुपये देणगी आलेले आहे. सुहास बैकर यांच्याकडून 100 रुपये देणगी आले. रामभाऊ कनोजिया यांच्याकडून 100 रुपये देणगी आलेले आहे. त्याचप्रमाणे आपल्याला पुढील गाणं सादर करतील आणि हे गाणं आहे आई भवानी तुझ्या कृपेने. गाण्याचे बोल आहेत आई भवानी तुझ्या कृपेने आणि हे गाणं सादर करतील वैष्णवी चांदम.
शिवाजी महाराजांच्या गाण्यासाठी प्रमिला नेमाने यांच्याकडून 100 रुपये देणगी आलेले आहे. कोणाला देणगी द्यायची असेल तर गाणं चालू असल्या वेळेस द्यायचे आहे.
या लवकर.
रेडी? चला.
आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला, आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला. अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला, अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला. आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी, आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी. आज गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला ग अंबे गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला ग अंबे गोंधळाला ये. गळ्यात घालून कवड्याची माळ, पायात बांधिली चाळ, हातात परडी तुला ग आवडी वाजवी तो संबळ. धगधगत्या ज्वालेतून आली तूच जगन्माता, भक्ती दाटून येते आई नाव तुझे घेता. आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी, आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी. आज गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला ग अंबे गोंधळाला ये.
पाठीमागे का पुढं चाललं?
अगं चौक भरीला माणिक मोती मंडप आकाशाचा, हात जोडून करुण भात तो उद्धार कर गावाचा.
अधर्म निर्दाळुनी धर्म आई तूच रक्षिला. महिषासुर मर्दिनी पुन्हा हा दैत्य इथे मातला. आज आम्हावरी संकट भारी धावत ये लवकर, आज आम्हावरी संकट भारी धावत ये लवकर. आंबे गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला आंबे गोंधळाला ये. गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला आंबे गोंधळाला ये.
टाळ्या टाळ्या झाल्या पाहिजे सर्वांना, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. अंबाबाईच्या नावानं, अंबाबाईच्या नावानं काय उठले? टाळ्या टाळ्या झाल्या पाहिजे, टाळ्या. खरोखर सुंदर असं गाणं सादर केलं आहे वैष्णवी चांदम यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. सुंदर आई भवानी मातेचा गोंधळ या ठिकाणी सादर केलेला आहे वैष्णवी चांदम यांनी. आणि या गाण्यासाठी मारुती माने यांच्याकडून 100 रुपये देणगी आलेले आहे. आयुषी आणि अक्षरा बागणे यांच्याकडून 100 रुपये देणगी आलेले आहे आणि दीक्षिता घाट यांच्याकडून 100 रुपये देणगी आलेले आहे. सर्व देणगीदारांचं मनापासून आभार. त्याचप्रमाणे दिलीप चांदम यांच्याकडून 100 रुपये देणगी आलेले आहे. लता विठ्ठल शेलार यांच्याकडून 100 रुपये देणगी आलेले आहे. सर्व देणगीदारांचं टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. धन्यवाद. आपण पुढील गाण्याकडे वळत आहोत आणि पुढील गाण्याचे बोल आहेत कोळीगीत रिमिक्स गाणं आहे आणि हे गाणं सादर करते देवांशी चांदम, वेदांत भागणे, नेत्रा दळवी, सौरभ मोगरे, अक्षरा भागणे, रियांश मोगरे आणि सार्थक सकपाळ आणि ऋषिता डवरे. आपल्याला पुढील गाणं घ्यायचं आहे आई आईलो, आई आईलो. माफ करा, हे गाणं आपण नंतर घेऊया.
आई आईलो हे गाणं घ्यायचं आहे. आई आईलो, आई आईलो हे गाणं घेऊन येत आहेत आयुषी बागणे. आई एकवीर आईला जगदंबेला साकडं घालून झालेलं आहे आणि आता आई एकवीर आईला साकडं घालायचं आहे आणि हे साकडं घालण्यासाठी येत आहे आयुषी बागणे. आई आईलो गाण्याचे बोल आहेत आई आईलो.
आयुषी मदिरा मध्ये इथं.
ठीक आहे, ठीक आहे. तयार? बैकर तयार? चला.
Play the song.
आम्ही जातीन हाव कोली, आमची सारखा नाही कोणी. आम्ही जातीन हाव कोली, आमची सारखा नाही कोणी. आमची पाठीशी उभी हाय ती काल्याची एक विरमा. आई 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 दे दर्शन ग माझे बाय. आई आई दे दर्शन ग माझे बाय. आई आई दे दर्शन ग माझे बाय. ही नागमोडी वाट डोंगर घाट, ही नागमोडी वाट डोंगर घाट, तारल्यान चलायो. खंदनालाची भट्टी मी गाण्याचा वास माझी आईचे धन हाय गो.
या शिवाची शक्ती हाय तू, आम्हा कोल्यांची जननी माय तू. तुला भेटावा कार्याला येता, तुझा नवस पुरा करता. या शिवाची शक्ती हाय तू, आम्हा कोल्यांची जननी माय तू. तुला भेटावा कार्याला येता, तुझा नवस पुरा करता. आई तुझे पाठी सोन्याला येता, तुझे नावाचा जयघोष करता. आई तुझे नाव मनाला घेऊन या दर्याची दौलत लुटता. आई आई लोय, आई आई लोय, आई आई लोय, आई आई लोय.
टाळ्या, टाळ्या झाल्या पाहिजे. टाळ्या, टाळ्या झाल्या पाहिजे. टाळ्या, टाळ्या. खरंच सुंदर असा डान्स या ठिकाणी आयुष बागणे यांनी सादर केलेला आहे. आणि या गाण्यासाठी अर्चना हरिश्चंद्र बागणे आई यांच्याकडून 100 रुपयाची देणगी आलेली आहे. मिताली मंगेश बागणे यांच्याकडून 200 रुपयाची देणगी आलेली आहे. मारुती माने यांच्याकडून 100 रुपयाची देणगी आलेली आहे. धन्यवाद सर्व देणगीदारांचा मनापासून आभार. खरोखर सुरेश पाटील साहेब यांच्याकडून 100 रुपयाची देणगी आलेली आहे. अजय बागणे दादा यांच्याकडून 100 रुपये देणगी आलेली आहे. रामभाऊ कनोजे यांच्याकडून 100 रुपयाची देणगी आलेली आहे. सर्व देणगीदारांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आई एकविरा आई या गाण्यावरती सुंदर असा गाणं सादर केलेलं आहे आयुष बागणे यांनी. आणि पुढील गाणं घेत आहोत. पुढील गाण्याचे बोल आहेत कोळीगीत, कोळीगीत रिमिक्स. आणि हे गाणं सादर करतील देवांशू, वेदांत, नेत्रा, संवेद, अक्षरा, रियांश, सार्थक आणि ऋषिता. थोडं जवळ उभं करायचं आहे मध्ये.
रेडी सर्व? टाळ्या.
तिकडे गेले.
या, टाळ्या, टाळ्या वाजवा.
तिकडे गेले ना? अगं, ते कोली गेलं कुठं? या, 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 या.
टाळ्या, टाळ्या वाजवा. खरंच सुंदर, सुंदर. मला ते सर्व सिनियर आणि ज्युनियर केजी मुलगा आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या झाला पाहिजे. महिला मंडळापर्यंत आवाज येत नाही टाळ्यांचा. शिट्टी शिट्टी झाली पाहिजे. शिट्टी शिट्टी.
एवढीच येते. आमच्या पोरी लोकांचा मान आहे तुझं देऊल. हे बघ कशी करते, हे बघा.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, जोरदार. खरंच खरंच या गाण्याला एक एनर्जेटिक गाणं असं आहे आणि खरोखर एक लहान मुलांनी आपल्या अंगात जी कला होती ती सादर केलेली आहे आणि या कलेसाठी एकदा टाळ्या होऊन जाऊ द्या.
तिला घेऊन
या गाण्यासाठी संकेत मोगरे यांच्याकडून 100 रुपये देणगी आलेले आहे.
मामीला सांगे खाली घेऊन जा आणि तिला साडी जरा बांधा व्यवस्थित.
किशोर मोरे यांच्याकडून 100 देणगी आलेला आहे.
तुम्ही घेऊन जा.
मंगेश बागणे यांच्याकडून 100 रुपये देणगी आलेला आहे. बागणे यांच्याकडून 100 रुपये देणगी आलेला आहे. आपण पैशा स्वरूपात जे देणगी या ठिकाणी लहान मुलांसाठी देत आहोत, या देणगीमुळे खरोखर एक लहान मुलांना नवीन ऊर्जा निर्माण होते. म्हणून या सर्व देणगीदारांसाठी एक जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. पुढील गाणं आहे, गाण्याचे बोल आहेत पिंगा. पिंगा आणि हे गीत सादर करते काव्या डवरे. रेडी?
लटपट लटपट कमर कामिनी अधर गाविनी हो. लटपट लटपट कमर कामिनी अधर गाविनी, मेरे घर आई कैसे सज धज देखो मेरे पिया की सवारी, जिया से बावरी, मेरे अंगना में देखो आज खिला है चांद. ये बाजे धुन छम छम छमाक छम, तू नाच मन छम छम छमाक छम, हे माझे धुन छम छम छमाक छम, तू नाच मन छम छम छमाक छम. लटपट लटपट कमर दामिनी अधर रागिनी, मेरे घर आई कैसे सज धज देखो मेरे पिया की सावरी, जिया से बावरी, मेरे अंगना में देखो आज खिला है चांद. हे माझे धुन छम छम छमाक छम, तू नाच मन छम छम छमाक छम, हे माझे धुन छम छम छमाक छम, तू नाच मन छम छम छमाक छम. पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा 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 ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा.
टाळ्या.
मेरी हाँ तू जाने ये दुनियादारी, मैं तो बस मोहब्बत की मारी. जो मेरे सो मेरे और दोनों में मांग रही सुनिया की छम छम छमाक छम, तू नाच मन छम छम छमाक छम, हे माझे धुन छम छम छमाक छम, तू नाच मन छम छमाक छम. पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा पिंगा.
लाईव्ह
अशी लचकत मुरडत झोल्यात आले मी.
छम छम घुंगराची, बाण नजरतला घेऊनी अवतरली सुंदरा.
टाळ्या झाल्या पाहिजेत. सुंदर असा चंद्रावरती डान्स केलेला आहे. नेत्र.